राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. मोहोळ येथील त्यांच्या सावली या निवासस्थानी सकाळपासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं शहराध्यक्ष सुहास कदम यांच्या नेतृत्वाखाली युवकांनी पंचवीस फुटी हार घालून उमेश पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
हो अजीत दादा जैसा हो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय हो. उमेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजीत दादा एक अंगार है, बाकी सब भंगार है. अजीत दादा एक अंगार है, बाकी सब भंगार है. उमेश दादा तुम आगे बढ़ता नेता कैसा हो, उमेश दादा जैसा हो. सोलापूरचे जिल्हे की शान कौन हो? उमेश दादा. एकच वादा, उमेश दादा. एकच वादा. उमेश दादा.
यावेळी राष्ट्रवादी युवकचे शहराध्यक्ष सुहास कदम, संघटक दत्ता बडगंची, साजिद पटेल, दक्षिणचे अध्यक्ष सुभाष पाटील, दक्षिण युवकचे अध्यक्ष संजय पाटील, अक्कलकोट ग्रामीण युवक अध्यक्ष शांतकुमार सलगर, संभाजी पाटील, बसवराज गुडवे, मल्लीनाथ हुक्केरी, शिव बिराजदार, दर्शन हळजगे, पवन राजगुरू, मौलाली भोलवले आदींची उपस्थिती होती. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व्यक्तीशी भेटून आणि भ्रमणध्वनीद्वारे उमेश पाटील यांना शुभेच्छा दिल्या.